नमस्कार, मी कॉम्रेड PG Gawande. आपण पाहत आहात news gharaneshahi Digras. मित्र, शेतकऱ्याचे नेते बच्चू भाऊ कडू अमरावती जिल्ह्यातील पाबळ, पाबळ हे गाव पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला, ते पंजाबराव देशमुखची जन्मभूमी गाव आहे तो. कोणते पंजाबराव देशमुख? पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला हे महाराष्ट्रात गाजलेलं कृषी विद्यापीठ आहे. आणि त्या पंजाबराव देशमुखांचं गाव, जन्मभूमी अमरावती जिल्ह्यातलं पाबळ, येथून त्यानं शेतकरी दिंडी काढलेली आहे. शेतकरी पैदल यात्रा, शेतकरी पैदल यात्रा. हजारो शेतकरी त्यांच्या सोबत आहेत. प्रत्येक गावातून त्यांचे शेतकरी वाढतच आहे.
वाढवणा पंजाबराव देशमुखांच्या जन्मगावापासून आणि आता त्याचं मध्य आहे अमोडा, म्हणजे चिंचगाव, चिंचगाव ना, चिंचगाव आणि साहेबरावजी पाटील ज्यांचं आत्महत्या, एकाच घरात पाच का सहा आत्महत्या झाल्या होत्या चिलगावात. आणि तिथून आम्ही वसंतराव नाईक यांच्या समाधीस्थळी एक दिवस थांबून चिंतन मंथन करणार आहोत. आणि लोक आले तर मग पुढचं आंदोलन करू, आणि लोक जर कमी आले तर मग समजून घेऊ, येणे काही गरज नाही आहे बा. येणे असं म्हणजे असंच म्हणतात ते आहे आहे नाही लोक, तर मग आम्ही समजून घेऊ, येणे काही कर्जमाफीची गरज नाही आहे, येणे काही भावाची गरज नाही आहे, आपण आपलं काम चालू ठेवू.
अमरावती जिल्ह्यातून यवतमाळ जिल्ह्यात प्रवेश केला. नेर तालुका, दारव्हा तालुका, दारव्हा तालुक्यातील दिग्रस रोडवरील वळसा म्हणून गाव आहे, त्या ठिकाणी मुक्काम झाला. नंतर तिवरी, आमला तिवरी येथे मुक्काम झाला. तिवरी आरंभी मार्गे, चिरकुटा मार्गे बेलोरा, बेलोऱ्याहून तुपटाकळी, तुपटाकळी म्हणजे अगदी शेतकऱ्याच्या पांदन रस्त्याने त्यांचा दौरा होता. शेतकऱ्याच्या पांदन रस्ता जो म्हणतो आपण ते, त्या पांदन रस्त्याने त्यांचा खेडोपाडी दौरा आहे. आणि त्या दौरा तो बेलोऱ्याहून तुपटाकळी, तुपटाकळीच्या मध्ये मारोतराव गायकी यांचं शेत आहे.
शेतकऱ्याचे नेते तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शेतकरी शेतमजूर कष्टकऱ्याचे नेते तुम आगे बढ़ो, बच्चू भाऊ कडू तुम आगे बढ़ो.
शेतामध्ये त्यांचं मकान बांधलेलं आहे. त्या ठिकाणी महाराणी अहिल्यादेवी होळकर, पुण्यश्लोक महाराणी अहिल्यादेवी होळकर यांच्या तिथं प्रतिमेचं याने फोटोचं पूजन करून समोर तुपटाकळी मार्ग गाठला. त्या तुपटाकळीमध्ये राम मंदिरामध्ये त्यांचा आज मुक्काम आहे. त्या रॅलीचा उद्देश एकच आहे, ओम प्रकाश बच्चूभाऊ कडू, माजी राज्यमंत्री, माजी आमदार आणि अनेक वेळा निवडून आलेले आहेत. त्यांच्या रॅलीचा उद्देश एकच आहे, शेतकऱ्याची दिंडी म्हणून त्याच्यामध्ये शेतकऱ्याच्या मालाला भाव द्या. शेतकऱ्याचा सातबारा कोरा तर कराच, शेतकऱ्याचा सातबारा कोरा केला, त्यापेक्षा शेतकऱ्याच्या मालाला भाव द्या. काय सोयाबीनला भाव आहे हो? काय त्या तुरीला भाव देता हो तुम्ही? कपाशीला काय भाव देता हो? शेतकऱ्याचा माल निघाला की भाव पाडता.
जराशी लाज वाटू द्या त्या सरकारला, हे बच्चू भाऊ म्हणतात. हे बच्चू भाऊचं म्हणणं आहे. अरे, तुमचे पोरं कोण्या ताटात जेवतात? शेतकरी हातावर भाकर घेऊन खाते, शेतकरी हातावर भाकर सोडते आणि बैल त्या लवणावर किंवा इरीवर नेता नेता भाकर खाते, इरीवर जायपर्यंत पाणी पिते. तो शेतकरी खरा राब राब कष्ट करणारा शेतकरी. पोशिंदा म्हणतात त्याला, भारत देशाचा पोशिंदा. त्या शेतकऱ्याच्या मालाला भाव देत नाही तुम्ही. जोपर्यंत शेतकऱ्याच्या मालाला भाव देत नाही, तोपर्यंत बच्चू कडू त्यांचे सहकारी शांत बसणार नाही, स्वस्थ बसणार नाही. त्यांचं म्हणणं एकच आहे, कोण्या जातीची दिंडी नाही, कोण्या पातीची दिंडी नाही, कोण्या धर्माची नाही, कोण्या यात्रेची नाही, देवाची नाही, धर्माची नाही, कोण्या जातीची दिंडी नसून हे शेतकऱ्याची दिंडी आहे. याच्यातनी सगळे जात पात घरामध्ये टांगून ठेवा आणि या शेतकऱ्याच्या दिंडीमध्ये सामील व्हा. शेतकऱ्याची दिंडी, शेतकरी जर एक झाला, सरकारला भाव द्यायला लागल. शेतकऱ्याच्या मालाला भाव जोपर्यंत सरकार देत नाही, तोपर्यंत मी स्वस्त बसणार नाही. त्यांची तुपटाकळीतून दिंडी समोर जाणार आहे. समोर महागाव तालुक्यामध्ये, महागाव तालुक्यात जाऊन त्या साहेबराव पाटलांना ज्या विदर्भामध्ये पहिली आत्महत्या केली होती कुटुंबासह, चिंचोली चिखली गाव आहे त्यांचं, त्या चिंचाळामध्ये त्यांची तिथं सभा होणार आहे, त्यांच्या गावी भेट देणार आहेत. तिथून मोठी आंबोड्याला 14 तारखेला सभा होणार आहे. आंबोडा येथे महागाव तालुक्यातील मोठी सभा होणार आहे. तिथून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, 11.5 वर्षे राहिलेले मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतरावजी नाईक यांच्या समाधीला भेट देणार आहेत. यांच्या समाधीला भेट देऊन तिथे त्यांचं चिंतन होणार आहे. चिंतन झाल्यावर तिथून ठरवतील यात्रा वाढवायची का थांबवायची. त्या ठिकाणी चिंतन करून तो बच्चू कडू, ओम प्रकाश उर्फ बच्चू भाऊ कडू हे ठरवणार आहेत. त्यांच्या यात्रेत सामील व्हावे असे त्यांनी राम मंदिरात सभेतून आवाहन केलेलं आहे कार्यकर्त्यांनी. धन्यवाद.